नमस्कार, टेस्ट विथ सरोज मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत कोकणातील पारंपरिक पदार्थ काकडीचे सांदण. यालाच धोंडस किंवा तवसळी म्हटले जाते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक मोठ्या आकाराची काकडी म्हणजे तवसे घेतले आहे. सांदण करण्यासाठी शक्यतो अशा मोठ्या आकाराचे जून झालेले तवसे घ्यायचे आहे. आता आपण हे कट करून घेऊया. सांदण तयार करण्यासाठी मी या काकडीच्या अर्ध्या भागाचा वापर करणार आहे. आपण याचे तुकडे कट करून घेऊ आणि यामधील सर्व बिया काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व काकडीमधील बिया काढून झाल्या आहेत. आता मी ही काकडी या किसणीवर किसून घेते आहे. अशा प्रकारे सर्व काकडीचे तुकडे किसणीवर किसून घेऊया. आता सर्व काकडी इथे किसून झाली आहे. आता या काकडीमधील एक्स्ट्राचे जे पाणी आहे ते दोन्ही हाताने दाबून अशा प्रकारे काढून घ्यायचे आहे. इथे एक मोठी वाटी गच्च दाबून भरलेले किसलेली काकडी घेतली आहे. त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी गूळ घेतला आहे. अर्धी वाटी बारीक रवा 2 चमचे तुपामध्ये भाजून घेतला आहे. पाव वाटी शेंगदाणा व काजूचे काप घेतले आहे आणि पाव वाटी खोबऱ्याचा चव घेतला आहे. आता एका भांड्यामध्ये आपण हे सर्व साहित्य घेऊन एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊया. आता एका जाड तळाच्या कढईमध्ये 4 ते 5 चमचे साजूक तूप गरम केले आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा देखील वापर करू शकता. आता तूप गरम झाले आहे, यामध्ये हे मिश्रण घालून सर्व बाजूंनी पसरवून घेऊया.
एखाद्या वाटी किंवा पेल्याच्या तळाने दाब देत सपाट करून हे मिश्रण सर्व बाजूंनी एकसारखे पसरवून घ्यायचे आहे. आता यावर झाकण ठेवून 15 ते 20 मिनिटे मीडियम फ्लेमवर शिजू द्यावे. आता 20 मिनिटे झाली आहेत. याच्या कडा बघा, सर्व बाजूनी आपोआप सुटून वर येतात. आता झाऱ्याच्या साहाय्याने आपण हे परतून घेऊ आणि आता दुसऱ्या बाजूने देखील असेच खरपूस भाजून घ्यायचे आहे. यावर आता पुन्हा झाकण ठेवून दुसऱ्या बाजूने देखील 15 मिनिटे भाजून घेऊ. आणि तयार आहे खमंग असे काकडीचे सांदण. तर तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया तशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.